म्हणले मोदीजींनी कोविडची लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो. गुरुजी, तुम्ही एक लस दिली ती त्याचे सुद्धा पैसे घेतले तुम्ही. वट सुषमा अंधारेने एका लशीचे साडेसातशे रुपये मोजले, दोन लशीचे मिळून पंधराशे रुपये मी स्वतः दिलेले आहेत. आणि एक लस देताना तुम्ही लगेच त्याच्यावर हसरा मोदीजींचा फोटो सुद्धा छापलाय लगेच. पण काँग्रेसने चौदा चौदा लशी दिल्या आणि एकदाही जाहिरात केली नाही. चौदा लशी दिल्या काँग्रेसने. म्हणजे फक्त माझाच नाही तर रवींद्र चव्हाणांच्या सकट मोदीजींचा सुद्धा जीव जर आधी कुणी वाचवला असेल तर तो काँग्रेसने वाचवला. नाही तर आपण सगळे जर पोलिओची लस मिळाली नसती तर सगळे पांगुळ गाडा घेऊन फिरले असते. पोलिओ असेल, देवी लस असेल, बीसीजी असेल, गोवर असेल, ट्रिपल असेल, धनुर्वात असेल, अशा चौदा प्रकारच्या लशी दिल्या, पण त्यांनी जाहिराती केल्या नाही.
ऐकलत ना हे वाक्य? या वाक्यात आमच्या प्रिय अक्का म्हणतायत की भारतीय जनता पक्षाने म्हणजे नरेंद्र मोदींनी एक व्हॅक्सिन तयार केलं आणि त्या व्हॅक्सिनच्या बाबत एवढा गवगवा केला की त्याचं प्रमाणपत्र देऊन मोदींचा हसरा फोटो लावला. आता अक्कांनी वराती मागून घोडे का नेले कळलं नाही. जमाना हो गया उसको, जमाना बीत गया. आता या सगळ्यामध्ये अक्कांना काँग्रेसचं कौतुक प्रचंड, म्हणजे बहुतेक अक्कांचा पुढचा पक्ष काँग्रेस आहे. अक्का उबाठाला टांग मारून काँग्रेसकडे जाण्याच्या बेतामध्ये दिसतायत, कारण आता या पक्षाला भवितव्य नाही हे लक्षात आलेलं आहेच आहे. त्यांचा शिवसेनेत प्रवेश होता होता राहिला, म्हणजे एका खासदारांनी गप्पा मारल्या आणि फक्त गप्पापुरतंच ते ठेवलं, शक्य नाही असं सांगितलं आणि तो राहिला. त्यामुळं उबाठाच्या सोबत आता काही राम नाही, कारण विधान परिषद मिळण्याची शक्यता नाही, राज्यसभा मिळण्याची शक्यता नाही, एवढंच काय यांचं भवितव्य सुद्धा चांगलं होण्याची शक्यता नाही. अशा वेळी काँग्रेसचं कौतुक करत अक्कांनी सांगितलं की चौदा लसी काँग्रेसनी तयार केल्या, चौदा लसी, आणि या चौदा लसींचा कधी गवगवा केला नाही. अक्का तोंड भरून एवढं पण बोलल्या की या चौदा लसी घेतल्या म्हणूनच आम्ही धडधाकट जिवंत आहोत. म्हणजे अगदी पोलिओची लस काँग्रेसनं दिली म्हणून आम्ही तंदुरुस्त आहोत, नाहीतर हातपाय वाकडे होऊन पडलो असतो, असंही त्यांचं विधान होतं.
इथपर्यंत ठीक आहे. आता अक्कांचं हे बोलणं ऐकल्यावरती सामान्य माणसांना प्रश्न पडतो की बरोबर आहे की एवढ्या लस काँग्रेसनं तयार केल्या, एवढे वॅक्सिन दिले, कधी आपला फोटो नाही लावला. सगळ्यात पहिल्यांदा तयार केले या शब्दावर माझा आक्षेप आहे. या लस शोधल्या कोणी, बनवल्या कोणी, याचा जरासा आढावा घेणं आवश्यक आहे. त्यामुळं देवी, पोलिओ, गोवर यावरच्या लस कोण कोण तयार केल्या याची एकदा संक्षिप्त माहिती घेऊया. पोलिओची लस जोनास साल्क या अमेरिकेतल्या शास्त्रज्ञाने तयार केली एकोणीसशे पंचावन्न साली, जी इंजेक्शन स्वरूपातली होती. तर अल्बर्ट साबिन या पुन्हा एकदा अमेरिकेतल्या शास्त्रज्ञांनी ओरल म्हणजे तोंडातून घेण्याची लस तयार केली. देवीची लस एडवर्ड जेनर या लंडनमधील शास्त्रज्ञाने सतराशे शहाण्णव साली तयार केली होती, जी आम्हा प्रत्येक भारतीयांच्या दंडावर त्याची खूण तुम्हाला दिसते. गोवरची लस जॉन एंडर्स या अमेरिकेतल्या शास्त्रज्ञाने एकोणीसशे त्रेसष्ट साली तयार केली. तर धनुर्वाताची लस ही एकोणीसशे वीसला फ्रान्समधल्या शास्त्रज्ञाने शोधलेली होती. कळलं? आता तुम्ही मला म्हणाल की भारतात आणल्या की? होय आणल्या, हेही खरं आहे, पण त्या आयात केल्या आणि लोकांनी बनवलेल्या लसी भारतात मोठी किंमत देऊन आयात केल्या आणि त्या भारतातल्या लोकांना दिल्या. अर्थात ज्यावेळी गोवर, पोलिओ या लसेस दिल्या जात होत्या ना, तेव्हा भारताची लोकसंख्या ही मर्यादित होती. देवीच्या वेळेला तर फार फार तर पन्नास कोटीच्या आसपासची संख्या असेल, कारण ज्या काळात शाळेत आम्हाला लस दिल्या जात होत्या तेव्हा आम्ही एक घोषणा द्यायचो, भारत देश कोणाचा? सत्तर कोटी लोकांचा, म्हणजे सत्तर कोटी लोकसंख्या होती. केल्या दुसऱ्या कोणीतरी, शोधल्या दुसऱ्या कोणीतरी, तयार केल्या त्यांनीच, आणि त्या चांगली किंमत देऊन भारतात आयात केल्या गेल्या आणि त्या लसी दिल्या गेल्या. इथपर्यंत ओके. आता पुढचा विषय सांगतो. कोरोनाची लस संशोधित बाहेर झाली असली तरीही ती बनविण्याची शक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणावर फक्त भारतातल्या कंपनीकडं होती. म्हणून भारतातल्या कंपनीला ते बनविण्यासाठीची सगळी साधनं, परवानगी मोदींनी दिल्या. कोविशिल्ड, कोवॅक्सिन आणि फायझर अशा तीन लसींची निर्मिती भारतामध्ये होत होती.
तीन लसींची निर्मिती भारतामध्ये होत होती आणि भारतात निर्माण करून या लसी विदेशामध्ये पाठविण्यात आल्या. प्रत्येक भारतीयाला ही लस मोफत देण्यात आली. सत्तर कोटी ते अंदाजे दीडशे कोटी ही लस दोन वेळेला देण्यात आली, म्हणजे तीनशे कोटी. काही लोकांना याचा बूस्टर डोस, तिसरा डोस सुद्धा दिला गेलेला आहे. पन्नास कोटी गृहीत धरू म्हणजे साडेतीनशे कोटी. अक्का, काँग्रेसच्या राज्यात तीस चाळीस कोटी लोकांना लसेस दिल्या गेल्या असतील तर सगळ्या लसीकरणाची एकूण संख्या जेवढी होते तेवढी संख्या एकट्या कोरोनाच्या व्हॅक्सिनची होते. जगाला भारतानं व्हॅक्सिन निर्माण करून पुरवलेलं आहे, म्हणजे देऊन काही कमवलंच असेल, पैसे कमावले असतील, आशीर्वाद कमावले असतील, नाव कमावलं असेल, तो उगा नाही पंतप्रधान येऊन नरेंद्र मोदींच्या पाया पडतो. उगा नाही अफगाणी दहशतवाद्यांचं सरकार सुद्धा भारताला धन्यवाद देतं, उगाच नाही. कारण भारतानं या लसी निर्माण करून आपल्या लोकांना मोफत दिल्या होत्या. हे लसीकरण व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करत असताना मी लस घेणार नाही म्हणून या लसीत काहीतरी गडबड आहे अशी अफवा पसरवली गेली, तेव्हा पंतप्रधानांनी स्वतःचा दंड पुढे करत पहिल्यांदा लस घेतली आणि ही लस सुरक्षित आहे हे वाटावं यासाठी पंतप्रधानांचा फोटो वापरला गेला. अक्का, अडचण काय? अजून भारतात जगात बुद्धीला चढलेल्या गंजाला घालविणारी लस आलेली नाही. ती लस यावी एवढं अपेक्षित आहे. बुद्धीला गंज चढणारी लस आली ना तर ही अशी उगाचच अफवा पसरवणारी लोक आपल्या बुद्धीनं विचार करू लागतील. माझं पंतप्रधानांना आव्हान आहे की असा गंज काढणाऱ्या लसीची निर्मिती करायला हवी, करायलाच हवी, कारण अक्कासारख्यांना यातलं सत्य समजत नाही. एखादा मुद्दा सापडला त्यांच्या भाषेत चंक की त्यावर गलका करायचा, बुद्धिभेद करायचा, अफवा पसरवायची, ही जुनीच टेक्निक झाली. आता लोक माहिती घेऊन बोलतात, त्यामुळं लस आयात करणे आणि लस तयार करणे यात एक मोठा फरक असतो. तो फरक ज्याच्या बुद्धीला गंज चढलाय त्याला कळत नाही. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.